बाबा के दरबार बा, सौतेला व्यवहार बा, देवरिया में पीड़ित भैया दुनो परिवार बा। का बा यूपी में का बा? अरे केहू
mia Khalifa सध्या भारतात सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर ट्रेंडिंगवर आहे. यावर भारतातील अनेक युजर्स पोस्ट करत असून विचारत आहेत की mia Khalifa ट्रेंडिंगवर का? होळीसारख्या सणाला भारतात एक वेगळं महत्त्व असताना भारतात सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर mia Khalifa नावाची कलरफुल चर्चा रंगली आहे. बुरा ना मानो होली है असंच म्हणायची वेळ आली आहे. काय आहे कारण आणि का होतेय mia Khalifa भारतात ट्रेंड? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भारतात होळीचा सण सुरू आहे आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर मात्र mia Khalifa नावाचा भडीमार याने नेटकऱ्यांमध्ये चांगलीच चर्चा रंगली आहे. काही तासांपूर्वी सटायर ओझा सर नावाच्या युजरने भोजपुरी गायिका neha singh rathore हिचा फोटो शेअर करत त्याने नेहासारख्या लोकप्रिय गायिकेला mia Khalifa म्हटलंय. याने सोशल मीडिया एक्सवर जोरदार खळबळ उडाली असून हे मोदी सरकारच्या I T सेलचं काम असल्याचं म्हटलं जात आहे. neha singh rathore ही एक लोकगायिका आहे जी महागाई, भ्रष्टाचार, गरिबी आणि सरकारच्या अपयशावर तिच्या गाण्यांमधून प्रश्न विचारते. नेहा बिहारमधील कैमूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. बिहार में काबा यूपी में काबा या गाण्याचा दुसरा भाग खूपच व्हायरल झाला. याचं कारण ती भोजपुरी भाषेत गाते.
डर यूपी में अब थूक से सतुआ सानत बा। अरे ऐसन राम राज पे बाबा हमरो ओर से लानत बा। का बा यूपी में का बा? अरे राजधर्म।
नेहाची गाणी सोशल मीडियावर खूप लोकप्रिय असल्याने ती खूप लवकर व्हायरल होतात. यूट्यूब आणि फेसबुक सारख्या लोकप्रिय प्लॅटफॉर्मवर नेहाचे लाखोंमध्ये चाहते आहेत. सटायर ओझा सर नावाच्या एक्स हँडल वापरकर्त्याने नेहाचा फोटो शेअर करत क्या यह चेहरा कुछ कुछ mia Khalifa से मिलता है असा प्रश्न विचारलाय. यावर अनेक युजर्स कमेंट आणि रिपोस्ट करत आहेत. काही युजर्स या पोस्टचं समर्थन करत असून काही युजर्सने अक्षरशः सटायर ओझा सर नावाच्या युजरला धारेवर धरलंय. तुम्हाला प्रत्येक मुलगी mia Khalifa सारखीच वाटते का असा सवाल सायमा नावाच्या युजरने विचारलाय. तर यात सटायर ओझा नावाच्या युजरने सायमाच्या पोस्टला रिपोस्ट करत तू पण बॉलिवूड ऍक्ट्रेस सनी लिओनी सारखी दिसतेस असं म्हटलंय. भाजपाचं सरकार बेटी बचाओ बेटी पढ़ाओचा नारा देत सत्तेत आलंय, पण भाजपाच्या आणि मोदी सरकारच्या कार्यकाळात महिलांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. पॉर्न स्टार mia Khalifa सोबत भोजपुरी गायिका नेहा सिंहची बरोबरी केल्याने नेहा चांगलीच संतापली. तिने थेट प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना घेरलंय. ती म्हणते, बघत आहात ना मोदीजी, तुमच्या परिवारातील लोक मला पॉर्न स्टार म्हणत आहेत, जिथे की रिमोटवरून लेहंगा उचलणारे स्वतः तुमच्या परिवारात बसलेत, असं सटायर ओझाच्या पोस्टला रिपोस्ट करत neha singh rathore म्हटलंय.
मी या देशाची कन्या नाही का, असा प्रश्न करत तुमच्या परिवारातील सदस्यांनी मुलींना वाचवण्याबद्दल कितीही चर्चा केली तरी मुलींना तुमच्याच कुटुंबातील सदस्यांपासून वाचवायला हवे, असं नेहा सिंह राठौरने एक्स पोस्टमध्ये लिहिले. बेटी बचाओ बेटी पढ़ाओचा नारा देणारं भाजपा सरकार महिलांच्या सुरक्षेवरून नेहमीच वादात सापडलंय. मोदी सरकारच्या विरोधात बोलणाऱ्या महिलांना सोशल मीडियावरून ट्रोल केलं जातं, तर कुठे डीपफेकचा वापर करून त्यांना बदनाम केलं जातंय. ब्रिजभूषण सिंग सारख्या व्यक्तीला क्लीन चिट देऊन भारतीय कुस्तीपटू साक्षी मलिक आणि विनेश फोगाटला न्यायापासून वंचित ठेवलं जातंय. अशात भोजपुरी गायिका नेहा सिंग राठौरने महागाई, भ्रष्टाचार, गरिबी आणि सरकारच्या अपयशावर भाष्य करणं हा काही गुन्हा आहे का, हा एकच प्रश्न विचारला जातोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही तुम्ही max woman channel subscribe केलं नसेल तर लगेचच करा.